साडेतीनशे रुपयाला भेटणार. तर साडेचारशे रुपयाला किमतीला तुम्हाला तर पाचशे नव्वद रुपयाला एक मात्र नऊशे पन्नास रुपये, पंधराशे रुपयाला दोन साड्या, तेराशे नव्वद रुपयाला किंमत पल्लूची मात्र सत्तावीसशे पन्नास रुपयाला.
नऊशे रुपयाला. आज आपण द्वारकादास शामकुमार यांच्या तळेगाव दाभाडे येथे असलेल्या शाखेला भेट दिलेली आहे. भव्य दालन आहे आणि सुंदर अशा ऑफर सुरू झाल्या आहेत. चला बघूया काय काय ऑफर आहेत त्या. नमस्कार, आरती स्पेशल चॅनल मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण तळेगाव दाभाडे येथे असलेल्या द्वारकादास शामकुमार यांच्या शाखेला भेट दिलेली आहे. येणाऱ्या दसरा दिवाळीसाठी सुंदर असं कलेक्शन आहे, ते सुद्धा ऑफर मध्ये.
खूप छान रिस्पॉन्स भेटले, जे की आपले प्रत्येक व्हिडिओ तुमचे म्हणजे इंस्टाला वगैरे चालते, लोक खूप सारे आपले स्क्रीनशॉट काढून घेऊन येते आमच्या दुकानात, खूप लोकांना आनंद दिले. आणि आपले कसं व्हिडिओमध्ये जे आहे तुम्हाला म्हणजे स्पेस म्हणजे रेट सुद्धा अवेलेबल मध्ये भेटते. काय काय लोक कसं नुसतं व्हिडिओ टाकते, त्याच्यामध्ये रेट नाही सांगत.
बरोबर,
आपल्या इथे कसं रेट वगैरे स्पेस व्हिडिओमध्ये सांगते आणि स्क्रीनशॉट काढून आणते आणि कस्टमरला अवेलेबल भेटते साडी.
जे आपण शूट मध्ये दाखवतो तेच तुम्हाला रिअल मध्ये इथं बघायला मिळतं.
शूट मध्ये दाखवत हा मार्केटला सहाशे साडेसहाशे रुपयाच्या खाली नाही भेटत.
तो
आपले द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांच मध्ये फक्त साडेतीनशे रुपयाला लिलन कॉटनची साडी आहे बघा.
खूप सुरेख आहे आणि याला ब्लाऊज सुद्धा कॉन्ट्रास्ट दिलेला आहे.
ब्लाऊज सुद्धा कॉन्ट्रास्ट आहे आणि आपले मीनाकारी कार्ड दिलेलं आहे बघा.
वाव, एकदम सुंदर साडी,
तुम्ही ही साडी कुठेच ट्राय करू शकते. मार्केटला तुम्ही जरी घ्यायला गेले तरी ही साडीचे नॉर्मल ते नॉर्मल प्राइस तुम्हाला साडेसातशे तेव्हा किंवा आठशे रुपयाला प्राइसला भेटणार आहे. तर साडेचारशे रुपयाला किमतीला तुम्हाला दिवाळी आणि दसऱ्याच्या ऑफरच्या लाभ मध्ये तुम्हाला ही भेटणार आहे मात्र साडेचारशे रुपयाला बघा.
सुंदर साडी, एकदम छान साडी,
ह्याचे काठ पण बघू शकते तुम्ही आणि याच्यामध्ये कलर वगैरे सुद्धा तुम्ही बघू शकता बघा. कलर त्याच्यामध्ये पण चार ते पाच कलर आहे बघा.
पूर्ण जरीचं काम केलेलं आहे, विविंगची साडी आहे.
पूर्ण जरीचे काम केलेलं आहे आणि आपले हे मीनाकारी काठमध्ये आलेले आहे, नवीन कन्सेप्ट मध्ये आलेले आहे. फक्त साडेचारशे रुपयाला किमतीला बसणार आहे. डिजिटल प्रिंट मध्ये मार्केटला ही साडीची किंमत साडेआठशे नऊशे रुपये किमतीला भेटणार. त्याच्या ऑफर मध्ये मात्र साडेपाचशे रुपये किमतीला साडी भेटणार आहे. हे बघा कलर पण बघू शकते बघा, चार ते पाच कलर आहे याच्यामध्ये. सगळे ऑफिस वेअर साडीमध्ये आहे किंवा आपले हे याच्यामध्ये दिवाळी दसऱ्यासाठी पण घेऊ शकते. साय पैठणी म्हणून म्हणजे सर्वात एक नंबर आयटम चालणार असते.
वाव,
हे तरी आपल्याला माहिती आहे. हजार रुपयाला दोन साडी, जे की मार्केटला सिंगल साडीची किंमत आहे एकशे नव्वद रुपये, आपल्या इथे हजार रुपयाला दोन साडी.
आणि यामध्ये कलर
साडीमध्ये कलर बघू शकते तुम्ही, कधी आले तर तुम्हाला सात ते आठ कलर अवेलेबल भेटणार. पाहिजे तेवढे कलर अवेलेबल भेटून जाणार आणि पाहिजे तेवढे स्टॉक मध्ये पीस अवेलेबल भेटून जाणार.
हजारला दोन,
हजारला दोन. हे बनारसी सिल्क मध्ये आपण बघतो बघा, बनारसी सिल्क मध्ये आहे बघा.
बनारसी सिल्क.
याच्यामध्ये सेल्फ आणि कॉन्ट्रास्ट दोन्ही मध्ये आहे आणि कॉन्ट्रास्ट पण बघा किती सुंदर एकदम छान दिलेले आहे. आपले जांभळा कलरला ग्रीन कलर कॉम्बिनेशन आणि ऑलओव्हर साडीला असे बुट्टी भरलेले येणार आणि आपले कॉन्ट्रास्ट मध्ये पल्लू येणार, कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज येणार.
वाव,
ही साडीची ओरिजिनल किमती आहे चौदाशे रुपये आणि दसऱ्याच्या ऑफर मध्ये मात्र पंधराशे रुपयाला दोन साड्या. सेल्फ आणि कॉन्ट्रास्ट दोन्ही अवेलेबल आहे.
ओके, पण
ज्यांना सेल्फ हवे ते सेल्फ घेऊ शकते, ज्यांना कॉन्ट्रास्ट हवे कॉन्ट्रास्ट घेऊ शकते. बघा तुमच्या समोर
सुंदर पॅटर्न आहे एकदम बघा.
कलर पण तुम्ही बघू शकते. बघा कलर पण किती सुंदर सुंदर आहे, डिझाईन्स पण प्रत्येकाचं वेगळं वेगळं आहे. बघा
तुम्हाला बुट्टा पॅटर्न पण इथं वेगवेगळा मिळणार आहे कॉन्ट्रास्ट मध्ये. बघा कलर रेंज बघा इथं. आता हा बुट्टा पॅटर्न वेगळा आहे आणि हा वेगळा आहे.
प्रत्येकची डिझाईन वेगळे वेगळे आहे. मात्र जे सिंगल साडीची किंमत आहे मार्केटला पंधराशे रुपये, तेच साड्या आपल्याला पंधराशे रुपयाला दोन साड्या बसणार आहे बन सिल्क मध्ये.
पंधरा बनारसी सिल्क. हो,
मात्र साडेतीनशे रुपये किमतीची साडी बसणार आहे. साडी तुम्ही उघडून बघू शकते. बघा साडी ते आपण खोलून बघू शकते. हे बघा फक्त साडेतीनशे रुपयाला साडी असणार आहे ही.
फक्त साडेतीनशे रुपयाची साडी.
बघा
सुंदर काठपदर साडी आहे बघा. लाइनिंगचा पल्लू येणार.
काठपदरमध्ये ओलो लाइनिंगचे पल्लू आहे, ओलोवर साडीला डिझाईन्स आहे. फक्त साडेतीनशे रुपयाला, सातशे रुपयाला दोन साड्या. बघा सातशेला दोन.
सातशेला दोन.
याच्यामध्ये कलर वगैरे पण बघू शकते तुम्ही, पाच ते सहा कलर अवेलेबल आहे. हे बघा आपल्याकडे परत तक्षशिला पैठणी पण रिस्टॉक झालेले आहे. याच्यामध्ये भरपूर सारे व्हेरायटी आहे. मीडियम म्हणजे तीनशे चाळीस पासून तक्षशिला स्टार्टिंग आहे आपल्याकडे, जे की हे थोडे चांगले फॅब्रिक चांगले क्वालिटीमध्ये तक्षशिला आलेले, एक नंबर क्वालिटी. जे की मार्केटला ही साडी तक्षशिलाची नऊशे नव्वद रुपये किमती आहे, आपल्याकडे मात्र पाचशे नव्वद रुपयाला एक.
फॅब्रिक समोर दिसतं बघा, लगेच जाणवून येतं.
बघा
फॅब्रिकची क्वालिटी एकदम बेस्ट आहे.
हे बघा फॅब्रिकची क्वालिटी एक नंबर जबरदस्त आहे. आणि मात्र हजार रुपयाची तक्षशिला होती, ते तुम्हाला फक्त पाचशे नव्वद रुपयाला किमतीला तक्षशिला पैठणी भेटणार.
सुंदर पॅटर्न,
हे पण नवीन डिझाईन्स मध्ये आलेले आहे, नेकलेस डिझाईन बॉर्डर मध्ये.
नेकलेस डिझाईन.
हा की मार्केटला तुम्ही गेला गेले तर अकराशे नव्वदच्या खाली तुम्हाला साडी नाही भेटणार आहे. तीच साडी द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांच आणि कालेवाडीचे ब्रांच आणि चिंचवडचे ब्रांच मध्ये मात्र आणि मात्र सहाशे नव्वद रुपयाला किमतीला साडी भेटणार आहे.
फक्त
आपल्याला भेटून जाणार आहे बघा.
जी साडी आवडली आहे स्क्रीनशॉट काढा आणि आपल्या तिन्ही ब्रांचमध्ये कोणत्याही शाखेला तुम्ही स्क्रीनशॉट दाखवला तर दादांना ती साडी तुम्हाला देणं सोयीस्कर जाईल.
आणि तुम्हाला स्क्रीनशॉट जरी डायरेक्ट येऊन सेल्समॅनला दाखव, सेल्समॅन तुम्हाला नाही म्हणले तरी तिथे फ्लोअर मॅनेजर असेल, फ्लोअर मॅनेजरला डायरेक्ट सांगा, ते तुम्हाला साडी अवेलेबल भेटून जाणार आहे. साडी आहे बनारसी रो सिल्क मध्ये साडी आहे, बनारसी रो सिल्क मध्ये
आणि एकदम एकदम मऊ साडी आहे.
पाच सौ आठ नंबर काउंटर पे आओ.
एकदम मऊ सूत आणि आपले पूर्ण साडीला ओलवर असं मीनाकारी डिझाईन येणार.
पाच सौ आठ.
सुंदर पॅटर्न आहे सर हा, मस्त एकदम.
एकदम खूप म्हणजे खूप भारी साडी ते. मार्केटला तुम्ही ही साडी घ्यायला गेले ना तुम्हाला नॉर्मल ते नॉर्मल तुम्हाला अठराशे ते दोन हजार रुपयाला खाली नाही भेटणारी साडी. हे बघा ही साडी कॉन्ट्रास्ट पल्लू मध्ये येणार, ऑलओव्हर असं साडीला मीना डिझाईन्स येणार पूर्ण. आणि वाटलं असेल तर तुम्हाला ही साडीची प्राइस सुद्धा दाखवून द्या. बघा टेक मार्केटला किती अठराशे रुपये. आपले द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांच मध्ये आता दसरा आणि दिवाळीच्या ऑफर मध्ये ही साडी तुम्हाला मात्र नऊशे पन्नास रुपयाला किमतीला भेटणार आहे.
ही साडी फक्त सुंदर आहे. याचा पल्लू पण खूप छान दिलेला आहे.
याचा पल्लू पण खूप छान आहे आणि याची डिझाईन्स पण एकदम सुंदर, अतिशय सुंदर साडी आहे बघा.
आणि यामध्ये कलर रेंज किती येणार सर?
याच्यामध्ये कलर आहे सात ते सात कलर आहे. कलर पण सिल्वर बुट्टा, हे सगळे वेगळे वेगळे बुट्टे आहे बघा. दिवाळी आणि दसऱ्यासाठी ऑफर मध्ये. हे बघा, कांजीवरम मध्ये साडी आहे,
लाइनिंग पल्लू आणि पल्लूवर पण बुट्टा आहे इथे.
लाइनिंग पल्लू आहे, पल्लूवर पण बुट्टा आहे आणि एकदम स्मूथ आहे. ही पण साडीचे तुम्ही रेट ऐकले ना, तुम्ही लगेच द्वारकादास शामकुमारला व्हिजिट करणार आहे.
मस्त
ही साडीची आपण मार्केटला तुम्ही कुठल्याही दुकानात तुम्ही चौकशी करायला गेले तरी रेट विचारायला गेले तर तुम्हाला आठशे ते नऊशे रुपयाच्या खाली नाही भेटणार आहे. कमीत कमी नऊशे नव्वद किंवा आठशे नव्वद किमतीला साडी नाही भेटणार आहे.
बरोबर आहे.
तीच साडी आपले द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांचमध्ये आपल्या ह्याच्यामध्ये दसरा आणि दिवाळीसाठी स्पेशल ऑफर लावले, त्याच्यामध्ये तुम्हाला मात्र पाचशे नव्वद रुपयाला किमतीला बसणार आहे.
फक्त खूप सुरेख साडी आहे.
ते एकदम अतिशय सुंदर सुंदर कलर आहे बघा. कलर पण एकदम खूप सुंदर सुंदर कलर बघा. मात्र पाचशे नव्वद रुपयाला किमतीला ही तुम्हाला साडी बसणार आहे बघा. पाच ते सहा कलर याच्यामध्ये अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता तुमच्या समोर.
सुंदर साडी.
साडी आपल्याकडे परत रिस्टॉक झाली आहे डिजिटल टिश्यू मध्ये.
गोल्ड
गेला गेले ना तुम्हाला ही साडी नॉर्मल नऊशे नव्वद किंवा अकराशे नव्वद रुपयाला किमतीला साडी भेटणार आहे.
पाँच सौ उनचालीस चार साड़ी लेके काउंटर पे आओ. पाँच सौ उनचालीस.
नऊशे नव्वद किंवा अकराशे नव्वदच्या साडी किमतीला तुम्हाला भेटणार आहे. ती साडी मात्र आपल्याला द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांच मध्ये जे की आता ऑफर चालू दिवाळी दिवाळी आणि दसऱ्यासाठी मात्र सहाशे पन्नास रुपये किमतीला बघा.
सा
खूप वेगळे वेगळे छान डिझाईन्स केलेले आहे बघा. आणि फक्त साडेसहाशे रुपयाला.
फक्त साडेसहाशे रुपये.
आणि कॉन्ट्रास्ट मीनामध्ये ऑलओव्हर साडीला असं मीना डिझाईनची पूर्ण साडीला बुट्टी येणार आणि मीनाकारी डिझाईन्स मध्ये पल्लू येणार आहे. जे की तुम्ही ही साडी बघताय ही मार्केटला तुम्हाला सतराशे ते अठराशे रुपयाच्या खाली नाही भेटणार आहे.
छान आहे पॅटर्न.
तीच साडी आपले द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांच मध्ये ही साडी तुम्हाला मात्र आणि मात्र नऊशे रुपयाला साडी बसणार आहे बघा.
नऊशे रुपयाला.
नऊशे रुपयाला साडी बसणार आहे. साडीचे लुक बघा, एक साडीचं खूप सुंदर लुक आहे आणि याच्यामध्ये कलर वगैरे पण तुम्ही बघू शकता बघा. अतिशय सुंदर सुंदर pastel colour, dark colour, light colour सगळे. मार्केटला ही साडी अठराशे रुपये किमतीची आहे, आपल्याकडे फक्त नऊशे रुपयाच्या किमती साडी भेटणार आहे. पासून आठ ते दहा कलर अवेलेबल आहे, पाहिजे तो कलर आपल्याला भेटून जाणार बघा.
वाव,
लोटस पैठणीमध्ये जे की आता हा बॉर्डरचे लोकांचे म्हणजे खूप ट्रेंड चालू आहे बघा.
मोठी बॉर्डर,
मोठी बॉर्डर बघा, खूप ट्रेंड चालू आहे हा बॉर्डर राजहंस पैठणीमध्ये.
राजहंस पैठणी.
आणि ओलवर साडीला असा हा बॉर्डर येणार आणि मीना पल्लू येणार. तुम्हाला ही साडी असं खोलताना वाटलं असेल आपल्याला पंचवीसशे तीन हजारची साडी आहे, पर आपल्याला इथे जे की दिवाळी आणि दसऱ्याला ऑफर चालू आहे तेराशे नव्वद रुपयाला किमतीला ही राजहंस हाफ बॉर्डर पैठणी भेटणार आहे.
बरोबर. तेराशे नव्वद.
तेराशे नव्वद रुपयाला ओरिजिनल किंमत आहे तीन हजार रुपये, जे की आपल्या दिवाळी आणि दसऱ्याच्या ऑफर मध्ये मात्र तेराशे नव्वद रुपयाला किमतीला ही साडी भेटणार आहे. एकदा बघून घ्या, हे बघा कलर आपले हे दादा दाखवतील बघा, टाकतील बघा कलर याच्यावर इथे, इथे बघा, इथे पाच ते सहा कलर आहे.
कलर रेंज बघा, आपल्याकडे भरपूर कलर रेंज आहे आणि सुंदर साडी आहे. तेराशे नव्वद रुपये फक्त.
नव्वद रुपयाला, तीन हजाराची तेराशे नव्वद रुपयाला किमतीला. लोकांना काय वाटते द्वारकादास शामकुमार एवढे स्वस्त का विकते, पण आपल्या स्वतःचे मॅन्युफॅक्चर स्वतःचे मिल असून आम्ही एवढे स्वस्त देऊ शकते. बाकी ऑल महाराष्ट्राला कुठेही तुम्ही ट्राय करू शकते, आमच्या रेटमध्ये कुणी नाही देऊ शकत तुम्हाला एवढे. हे बघा साडी आहे बघा, बघणार आपण बघा किती सुंदर साडी बघा,
वाव, मस्त साडी आहे सर.
एकदम मस्त विथ गोंडा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आणि एकदम स्मूथ साडी.
हम्म
मार्केटला तुम्हाला ही साडी घ्यायला गेले ना तुम्ही कुठलीही दुकानात तरी स्क्रीनशॉट काढा आणि ट्राय करा, चौकशी करा, नंतर आपल्याकडे व्हिजिट करा. ही साडीची ओरिजिनल प्राइस आहे मार्केटला एकोणीसशे अठराशे नव्वद रुपयाला किमतीला बनारसी गडवालमध्ये. आणि द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांच मध्ये दिवाळी आणि दसऱ्याचा ऑफर लावले, त्याच्यामध्ये तुम्हाला मात्र नऊशे पन्नास रुपयाला किमतीला साडी बसणार बघा, फक्त नऊशे पन्नास रुपये मध्ये.
फक्त नऊशे पन्नास ला. यामध्ये
आणि कलर पण बघू शकते किती सुंदर सुंदर कलर आहे बघा
यामध्ये कलर रेंज बघा, प्रत्येकाचा कॉन्ट्रास्ट बघा, एकदम सुरेख आहे. भरपल्लू साडी अवेलेबल राहणार आहे आपल्याकडे. याला आता ग्रीन कलरचा आहे, प्रत्येकाला कॉन्ट्रास्ट छान दिलेला आहे.
बघा, आणि एकदम सॉफ्ट मध्ये आहे.
फक्त नऊशे पन्नास.
सिल्क मध्ये बघा, वर्णिका सिल्क मध्ये जे साडी बघता आपण वर्णिका सिल्क मध्ये ही साडी ऑलओव्हर असा सेल्फ मध्ये डिझाईन्स येणार आणि पूर्ण साडीला डिझाईन्स भरलेले येणार, मोठी मोठी डिझाईन मध्ये, आणि आपल्या वेलची डिझाईन मध्ये याची काठ येणार.
ओके, सुंदर.
कुठले जे की ह्याची ओरिजिनल किंमत आहे आपले सतराशे पन्नास रुपये आणि ती साडी आपल्याला ऑफर मध्ये दिवाळी दसऱ्याचे मात्र एक हजार नव्वद रुपयाला किमतीला भेटणार आहे.
हम्म एक हजार नव्वद ला. आणि वर्णिका सिल्क आवडली असेल तर स्क्रीनशॉट घ्या.
वर्णिका सिल्क मध्ये बघा, हा
कलर रेंज बघूया आपण. यामध्ये खूप सुरेख आणि कॉन्ट्रास्ट कॉन्ट्रास्ट मध्ये हे दिलेत त्यांनी.
कलर रेंज बघू शकता तुम्ही, चार ते पाच कलर आहे, कोण बॉर्डर दिलेले बघा, हे बघा चार ते पाच कलर आहे बघा
हम्म सुंदर पॅटर्न, वर्णिका सिल्क.
वर्णिका सिल्क साडी मध्ये बघा. हे बघा ही सॉफ्ट सिल्क मध्ये साडी बघा, सॉफ्ट सिल्क मध्ये एकदम एम्बोस डिझाईन मध्ये पूर्ण साडी आहे आणि एकदम म्हणजे चापून चोपून पूर्ण मीनाकारी साडीमध्ये कॉन्ट्रास्ट मध्ये पल्लू आणि कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज. जे की ही साडी तुम्ही मार्केटला घ्यायला गेले ना तुम्हाला दोन हजार बावीसशे रुपयाची साडी घ्यायला भेटणार नाही. आणि तीच साडी आपले द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांच आणि काळेवाडीची ब्रांच आणि चिंचोडची ब्रांच मध्ये गेले तर तुम्हाला मात्र बावीसशे रुपयाची साडी अकराशे पन्नास रुपयाला किमतीला बसणार आहे.
अकरा
वेगळं वेगळं फॅन्सी कलर आहे, डार्क कलर आहे, लाईट कलर आहे, दोन्ही आहे
सेल्फ कॉन्ट्रास्ट दोन्ही पॅटर्न आहे.
बघा. मात्र अकराशे पन्नास रुपयाला किमतीला साडी बसणार आहे बघा.
जाळीमध्ये हवं असेल तर जाळीमध्ये पण आहे.
जाळ डिझाईन मध्ये, बुट्टी डिझाईन मध्ये, एम्बॉस डिझाईन मध्ये, सगळं डिझाईन मध्ये अवेलेबल आहे. सिरोस्की वर्क मध्ये आलेलं आहे एकदम सेल्फ मध्ये सिरोस्की वर्क म्हणजे विथ स्टोन.
ओके, सेल्फ मध्ये
हे बघा, विथ स्टोन आहे, विथ स्टोन आहे साडीला.
साडी एकदम चापून
बघा तुम्ही, ऑल ओव्हर साडीला असं डिझाईन्स येणार पूर्ण सुंदर एकदम.
सुंदर, एक नंबर साडी. रेंज काय आहे सर याची?
रेंज तुम्ही ऐकले ना, एकदम झटपट जाऊन द्वारकादासला साडी घेऊनच येणार. बावीसशे रुपयाची साडी मात्र एक हजार नव्वद रुपयाला साडी.
फक्त यामध्ये बघा कलर रेंज भरपूर दिली,
बावीसशे रुपयाची साडी मात्र एक हजार नव्वद रुपयाला किमतीला ही साडी बसणार तुम्हाला.
सुंदर कलर,
एकदम अतिशय सुंदर कलर कलर भेटणार बघा.
लाईट वेट, झटपट नेसता येणारी.
काय करू शकते तुम्हाला पस्तीसशे ते तीन हजारच्या खाली साडी नाही भेटणार. आणि द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांच मध्ये मात्र तेराशे नव्वद रुपयाला किमतीला साडी बसणार.
तेरा.
आणि कॉन्ट्रास्ट मध्ये दोन्ही मध्ये अवेलेबल आहे बघा.
सर एखादी कॉन्ट्रास्ट ओपन करून दाखवा ना, म्हणजे तो त्याच रेंज सेमच राहणार का सर?
कॉन्ट्रास्ट साडी बघा तुम्हाला ओपन करून दाखवतोय मी. रेट सेमच राहणार, मात्र तेराशे नव्वद रुपये बघा. सेम प्राइस मध्ये साडी तुम्ही बघू शकता, तुमच्या समोर आहे बघा.
वाव, बुट्टा नथ आणि एकदम मऊ साडी आहे थोडी.
किती सुंदर साडी बघा, एकदम अतिशय सुंदर साडी आहे बघा. फ्लोर कांजीवरम मध्ये सेल्फ आणि कॉन्ट्रास्ट मध्ये पस्तीसशे रुपयाची साडी मात्र तेराशे नव्वद रुपयाला किमतीला बसणार आहे. कॉन्ट्रास्ट मध्ये पण कलर अवेलेबल भेटून जाणार आहे, तुम्ही बघू शकता तुमच्या समोरच कलर आहे.
हे बघा
प्युअर बनारसी सिल्क एकदम जॉर्जेट करेब कापडमध्ये आहे. प्युअर बनारसी सिल्क जे की कॉन्ट्रास्ट मध्ये आणि त्याच्यामध्ये सेल्फ सुद्धा अवेलेबल आहे. मार्केटला तुम्हाला साडी पस्तीसशे रुपयाची किमती साडी मात्र सतराशे नव्वद रुपयाला ओरिजिनल बनारसी सिल्क साडी भेटणार आहे.
सतराशे
पचास पन्नास रुपयाला, सतराशे पन्नास रुपयाला प्युअर बनारसी सिल्क बघा.
सतराशे पन्नास पूर्ण सुंदर,
बघा अतिशय सुंदर साडी आहे आणि कलर पण एकदम खूप सुंदर सुंदर कलर आहे. बनारसी सिल्क मध्ये प्युअर वेलची डिझाईन मध्ये आहे. प्युअर कापड आहे हंड्रेड आणि एकशे एक टक्का बघा. बघा
चापून चुपून बसणारी साडी आणि पूर्ण वेलबुट्ट्यामध्ये. थोडीशी हेवी रेंज आहे, म्हणजे हेवी साडी आहे पण लाईट वेट आहे,
प्युअर बनारसी सिल्क आहे, लाईट वेट आहे. साडीचे तुम्ही कलर बघू शकता किती सुंदर सुंदर कलर आहे प्युअर बनारसी सिल्क मध्ये.
सुंदर
पस्तीसशे रुपयाची साडी मात्र सतराशे पन्नास रुपयाला.
सेल्फमध्ये सर.
सॉरी, हे बघा सेल्फ मध्ये झिगझॅग डिझाईन मध्ये, हे पण प्युअर बनारसी सिल्क आहे बघा.
वाव, ऑफिस यूज साठी बेस्ट आहे, खास दसरा दिवाळीसाठी तुम्ही खरेदी करू शकता.
झिगझॅग डिझाईन आहे करू शकते आणि सगळे डार्क कलर आहे, सगळे डार्क कलर आणि एकदम अतिशय सुंदर सुंदर कलर आहे आणि अतिशय सुंदर बॉर्डर आहे बघा.
वाव, फक्त आणि फक्त
फक्त तीन हजारची साडी मात्र पंधराशे पन्नास रुपयाला सेल्फ मध्ये बघा.
पंधराशे. कलर रेंज बघा किती गोड आहे.
कलर रेंज तुम्ही बघू शकता बघा किती सुंदर सुंदर झिगझॅग डिझाईन आहे
वाव, ऑफिस यूज साठी बेस्ट आहे, खास दसरा दिवाळीसाठी तुम्ही खरेदी करू शकता.
करू शकते आणि सगळे डार्क कलर आहे, सगळे डार्क कलर आणि एकदम अतिशय सुंदर सुंदर कलर आहे आणि अतिशय सुंदर बॉर्डर आहे बघा.
वाव, फक्त आणि फक्त
फक्त तीन हजारची साडी मात्र पंधराशे पन्नास रुपयाला सेल्फ मध्ये बघा.
पंधराशे. कलर रेंज बघा किती गोड आहे.
कलर रेंज तुम्ही बघू शकता बघा किती सुंदर सुंदर कलर रेंज आहे.
न-
फक्त आणि फक्त पंधराशे पन्नास रुपयाला.
नवरात्रीसाठी बेस्ट ऑप्शन आहे, दिवाळीसाठी बेस्ट ऑप्शन आहे, कारण की सण एकामागे एक झटपट येतात, तर खरेदी करा आणि ब्लाऊज शिवायला टाका, परत परत अशी ऑफर येणार नाही.
बघा परत परत एकदम प्युअर कांजीवरम सिल्क मध्ये ट्रिपल डिझाईन्स मध्ये कांजीवरम आहे. साडी बघू शकता तुमच्या समोर आहे. आणि याच्यामध्ये कलर तुम्ही कलर आणि डिझाईन्स बघितले ना, मात्र पाच हजाराची साडी प्युअर
या साडीमध्ये कलर रेंज तुम्हाला पेस्टल हवे तर पेस्टल कलर आहेत. आणि सर हे पण एक मिनिट रंग दाखवते मी त्यांना. आणि डार्क शेड हवे असेल तर डार्क शेडमध्ये तर सगळे पॅटर्न आहे, जे ट्रेंडिंग पॅटर्न लागतात ना ते दादांच्या हातामध्ये बघा. खूप मैत्रिणींना आवडतो शेवाळी कलर, तर शेवाळी कलर सुद्धा अवेलेबल आहे बघा. एकदम गोड दिसतो फिरता कलर. प्युअर सिल्कची साडी आहे, बरोबर ना?
प्युअर सिल्क कांजीवरमची पाच हजार दोनशे रुपयाची साडी मात्र सव्वीसशे नव्वद रुपयाला किमतीला बसणार आहे.
आणि बाहेर सुंदर पॅटर्न आहे.
सव्वीसशे पन्नास रुपयाला किमतीला साडी भेटणार आहे प्युअर सिल्क कांजीवरम मध्ये. जे की कलर बघू शकता आपण, कलर पण बघा, कलर पण तुमच्या समोर दिलेले आहे. कलर बघा जवळपासून एक पंधरा ते वीस कलर आहे.
आणि
हे कलांजली सिल्क मध्ये मीना टॉप पल्लू कलांजली मध्ये बघा,
वा,
मीना टॉप पल्लू कलांजली मध्ये, जे की तुम्हाला ही मार्केटला टॉप पल्लू मीना कलरची कलांजलीचे मार्केटला तुम्ही ही साडीचे प्राइस आहे बत्तीसशे, तेहतीसशे, पस्तीसशे रुपये. आणि तीच साडी आपल्या द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांच आणि काळेवाडी ब्रांच आणि चिंचवडची ब्रांच मध्ये मात्र आणि मात्र सत्तावीसशे पन्नास रुपयाला कलांजली साडी भेटणार आहे.
सत्तावीसशे पन्नास ला
ओरिजिनल टॉप मीना पल्लू याच्यामध्ये कलांजलीमध्ये मात्र सोळाशे पासून स्टार्टिंग रेंज आहे, पाच हजारापर्यंत दहा हजारापर्यंत कलांजली आहे. पण ही आपल्याला ओरिजिनल प्युअरची कलांजली आहे, मीना टॉप पल्लूची मात्र सत्तावीसशे पन्नास रुपयाला. याच्यामध्ये कलर वगैरे पण तुम्ही बघू शकता, कलर पण एकदम अतिशय सुंदर सुंदर कलर दिलेले आहे. जवळपासून सात ते सात कलर आहे बघा. कलर पण एकदम खूप सुंदर सुंदर कलर आहे बघा.
सेल्फ मधली प्युअर सिल्क पैठणी आपण बघत आहोत बघा. कलांजली पैठणी टोक पल्लू, म्हणजे इथे बघा असं
टॉप पल्लू मध्ये पूर्ण मीनाकारी डिझाईन्स आहे. कलर पण तुम्ही बघू शकता तुमच्या समोर आहे. जवळपासून आठ ते दहा कलर अवेलेबल आहे. मात्र चार हजार पाचशेची कलांजली सत्तावीसशे पन्नास रुपयाला.
सुंदर.